ऑल इंडिया कन्झ्युमर प्रोटेक्शनची महिलांची टीम धुळ्याहून नाशिककडे प्रवास करत असताना चहा पिण्यासाठी झोडगे येथील पवार अमृततुल्य या चहाच्या हॉटेलजवळ थांबली. त्या ठिकाणी त्यांनी काही ग्राहक गुटखा विकत घेत असल्याचं पाहिलं. ही बाब त्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ कारवाई करण्याचा निर्णय घेतला. महिला कार्यकर्त्यांनी गुटखा विक्री संदर्भात दुकान मालकाशी चौकशी केली असता कर्मचाऱ्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर एकानं गुटखा ठेवलेल्या खोलीला कुलूप लावून पळ काढला. या दरम्यान काही गुटखा महिलांनी ताब्यात घेतला. तसेच या प्रकरणाची तक्रार स्थानिक पोलीस ठाण्यात नोंदविली आणि अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अधिकारी विलास पाटील यांनाही या प्रकरणाची माहिती दिली. या कारवाई दरम्यान ऑल इंडिया कन्झ्युमर प्रोटेक्शनच्या प्रदेश अध्यक्षा अरुची चव्हाण पाटील, जिल्हा सरचिटणीस अस्मिता जोंधळे, जिल्हा उपाध्यक्ष अनिता सोनवणे, जिल्हा कार्याध्यक्ष सुनीता गुंजाळ या ऑल इंडिया कन्झ्युमर प्रोटेक्शन संघटनेच्या माध्यमातून ग्राहकांच्या हक्कांसाठी कार्यरत असून समाजातील गैरप्रकारांवर वचक ठेवण्याचं काम करतात. महिलांच्या या धाडसी कारवाईमुळे गुटखा विक्रेत्यांना चांगलाच धडा मिळालाय. हा प्रकार भविष्यात थांबावा यासाठी स्थानिक प्रशासनानंही सक्षम पावले उचलण्याची गरज असल्याचं यावेळी सांगितलंय.